खेकडा खात असाल तर हा व्हिडिओ आवर्जून ऐका, ऐकून अचंबित व्हाल. आपल्याला अनेक प्रकारचे आजार होत असतात. या आजारांना सामोरं जाणे हे आपल्यासमोर एक खूप मोठे चॅलेंज असते. अशा वेळी आपण आपल्या आहारामध्ये थोडासा बदल केला तर अनेक आजारांना आपण सहजपणे सामोरं जाऊ शकतो. असे अनेक सी फूड असतात जे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली मानली जातात. मासे हे एक अत्यंत उत्तम असे उदाहरण आहे. अनेक लोक खेकडा देखील खात असतात. खेकडा खाल्ल्याने आरोग्याला अनेक प्रकारे फायदे मिळत असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये खेकडा खाण्याचे आपल्याला आपल्या आरोग्यासाठी किती प्रकारचे फायदे मिळतात व कशा प्रकारच्या लोकांनी खेकड्याचे सेवन जास्त प्रमाणात करायला हवे हे सांगणार आहोत. ही माहिती तुमच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम माहिती असणार आहे. नंबर 1, कॅलरीज कमी, प्रथिने जास्त. खेकड्याचा एक विलक्षण फायदा म्हणजे त्याची कमी कॅलरी सामग्री. खेकड्याचे मांस हे उच्च गुणवत्तेच्या प्रथिनाचे उत्तम स्रोत आहे. प्रथिने तुमच्या शरीराच्या ऊती तयार करण्यासाठी आणि दुरुस्त करण्यासाठी आवश्यक आहेत आणि खेकडा हा तुमचा दैनंदिन डोस मिळवण्याचा एक स्वादिष्ट मार्ग सुद्धा आहे. खेकडा हा विविध आवश्यक पोषक घटकांचा चांगला स्रोत आहे. हे जीवनसत्व आणि खनिजे जसे की व्हिटॅमिन B12, selenium आणि जस्त यांनी भरलेले आहे. तुमच्या मज्जातंतूच्या कार्यासाठी आणि लाल रक्तपेशीच्या निर्मितीसाठी व्हिटॅमिन B12 महत्त्वाचे आहे. सेलेनियम हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे आपल्या पेशीचे नुकसान होण्यापासून संरक्षण करण्यास मदत करू शकते आणि जस्त आपल्या रोगप्रतिकारक प्रणालीसाठी महत्त्वपूर्ण आहे. नंबर 2, निरोगी ओमेगा-3 फॅटी ॲसिड. क्रेबमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात जे हृदयासाठी आरोग्यदायी फायद्यासाठी ओळखले जातात. हे फॅटी ॲसिड जळजळ कमी करण्यास, हृदयविकाराचा धोका कमी करण्यास आणि मेंदूचे आरोग्य सुधारण्यास मदत करू शकतात. अधूनमधून खेकडा खाणे हा तुमच्या आहारात ओमेगा-3चा समावेश करण्याचा एक चवदार मार्ग असू शकतो. नंबर 3, चरबी कमी. क्रेब हा कमी चरबीचा सी फूड पर्याय आहे, विशेषतः जेव्हा तुम्ही त्याची तुलना गोमांस किंवा डुकराचे मांस यासारख्या इतर प्रथिनांशी करता. त्यात सॅच्युरेटेड फॅट देखील कमी आहे, जे उच्च कोलेस्ट्रॉल आणि हृदयाच्या समस्येमध्ये योगदान देऊ शकते. जास्त चरबीयुक्त मांसापेक्षा खेकडा निवडणे हा तुमच्या हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्यासाठी योग्य निर्णय असू शकतो. नंबर 4, वजन व्यवस्थापनासाठी उत्तम. तुम्ही वजन टिकवून ठेवण्याचा किंवा कमी करण्याचा प्रयत्न करत असाल, खेकडा हा एक उत्तम पर्याय आहे. यात कॅलरी कमी नाही तर प्रथिने देखील जास्त आहेत, ज्यामुळे तुम्हाला पूर्ण आणि समाधानी वाटू शकते. नंबर 5, निरोगी हाडांना आधार देते. खेकडा हा फॉस्फरसचा एक चांगला स्रोत आहे, एक खनिज जे मजबूत आणि निरोगी हाडे राखण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. फॉस्फरस कॅल्शियमच्या संयोगाने हाडाची घनता तयार करण्यास आणि राखण्यास मदत करते. आपल्या आहारात खेकड्याचा समावेश केल्यास हाडाचे आरोग्य चांगले राहण्यास हातभार लागतो.
खेकडा खाणे हा केवळ एक आनंददायक स्वयंपाकाचा अनुभव नाही, हे आरोग्य लाभाची श्रेणी देखील देते. त्यात कॅलरी कमी, प्रथिने जास्त आणि आवश्यक पोषक तत्वे भरपूर आहेत. क्रॅबचे ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि कमी चरबीचे प्रमाण हृदयाचे आरोग्य, वजन व्यवस्थापन आणि एकूणच आरोग्यास समर्थन देऊ शकते. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला मेनूवर खेकड्याची प्लेट दिसली तेव्हा त्याच्या स्वादिष्ट चवीचा आस्वाद घेण्यास अजिबात संकोच करू नका आणि यामुळे तुमच्या आरोग्यासाठी अनेक फायदे होतात. तर मित्रांनो, हे होते खेकडे खाण्याचे फायदे. मित्रांनो, हे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, हे तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.